हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला खूप लवकरात लवकर वजन कमी करायचंय फास्ट. सगळ्यांच्या कमेंट्स येतात की आम्हाला लवकरात लवकर वजन कमी करायचंय, फास्ट वजन कमी करण्यासाठी काहीतरी सांगा, कोणत्या एक्सरसाइज करायच्या, कोणता डाएट घ्यायचा. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की डाएट म्हणजे मोठं असं काहीच करायचं नाहीये. जे तुमचं घरगुती जेवण आहे ना त्याच्यातूनच तुम्हाला तुमचा जो आहार आहे ना तो पोषणमध्ये घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त ओव्हर इटिंग करायची नाहीये, थोडं पाहिजे ना तेवढ्या क्वांटिटीमध्येच घ्या. बघा, ह्या सगळ्या जर तुम्ही गोष्टी फॉलो केल्या ना तर तुमचं वजन वाढणार नाही. थोडा बॉडीला वेळ द्या, हळूहळू वजन कमी होईल. कंटिन्यू एक्सरसाइज करत राहा. जे काही ठरवलंय सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत, रात्री झोपेपर्यंत ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, जसं तुमचं टायमिंग टेबल तुम्हाला सांगितलेलं आहे, खायचं, नाश्ता कधी करायचा आहे, जेवायचं आहे कधी, किती प्रमाणामध्ये घ्यायचंय, काय खायचंय, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला अगोदर सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तसंच सेम तुम्हाला करायचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही फक्त आणि फक्त 8 दिवस करून बघा, तुम्हाला नक्की तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. फक्त ना आता जर तुम्हाला खरोखरच एकदम म्हणजे वजन एका महिन्यातच तुम्हाला कमी हवंय, 4-5 किलो कमी करायचंय, तर काय करा माहितीये, संध्याकाळचं तुमचं जे जेवण आहे ना ते तुम्हाला 7च्या अगोदर करा. जेवढं शक्य आहे ना 6 वाजता केलात तरीही चालेल. मला माहिती आहे हे पॉसिबल महिलांसाठी हे पॉसिबल नाहीये, पण तरीही सुद्धा तुम्हाला जर रिझल्ट हवा असेल तर हे करून नक्की बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. ज्या वेळेला तुमची बॉडी तुम्हाला हलकी हलकी वाटेल ना, आळस सुस्तपणा जो काही निघून जाईल ना, त्यावेळेला तुम्ही समजून जायचं की आपल्या बॉडीमध्ये काहीतरी फरक पडतोय. आता तुम्ही फक्त 8 दिवस कंटिन्यू ह्या सगळ्या गोष्टी करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला तुमचं शरीर हलकं हलकं वाटतंय की नाही. आणि त्यासोबतच ना दररोज स्वतःसाठी फक्त थोडा वेळ काढा, 30 मिनिटं जरी काढली ना तुम्ही तरीही चालतील. आणि प्रत्येक एक्सरसाइज अगदी तुम्हाला वेळ नाहीये 3-3 सेट मारायला, तर काय करा 50-50 काउंट करून एक एक्सरसाइज केली तरीही चालेल, किंवा 50 काउंट होत नाहीये, जमत नाहीये, तर काय करा 20 काउंट करा किंवा 25 काउंट करा किंवा 30, असं केलं ना तरीही चालेल, किंवा 2 सेट मारले तरीही चालतील. पण रेग्युलरली तुम्ही एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. फक्त रविवारची तुम्ही सुट्टी घेऊ शकता, नाही तर तुम्हाला कंटिन्यू एक्सरसाइज करत राहायच्या आहेत. कुठेही बाहेर जायचंय ना तरी सुद्धा आपली जी काही एक्सरसाइज आहे ती लवकर उठून सकाळी तुम्हाला करून घ्यायची. ह्या गोष्टी फक्त 15 दिवस किंवा 8 दिवस फॉलो करून बघा, तुमचं शरीर हे तुम्हाला स्वतःच हिंट देणार आहे की माझ्या शरीरामध्ये काहीतरी बदल होतोय. फक्त करून बघा आणि मला कमेंट्स करा. आता मी इथे काय करायचंय, तुम्हाला ना किती किलो वेट तुमचं कमी करायचंय वजन, आणि तुम्हाला तुमचं वय किती आहे आणि तुमचं वजन किती तुम्हाला कमी करायचंय हे ना मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. त्यानुसार आपण ना इथे एक्सरसाइज करू. म्हणजे ज्या लोकांचं वय समजा जास्त आहे किंवा वय जास्त असल्यामुळे जास्त आपण उड्या मारू शकत नाही, पाय जास्त वरती उचलू शकत नाही, अशा गोष्टी, अशा काही प्रॉब्लेम्स असतात. तर त्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवू. फक्त तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचं वजन आणि तुमचं वय किती आहे किंवा तुम्हाला काही त्रास आहे का हे सुद्धा सांगा, जेणेकरून मलाही समजेल की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात. तर मग चला आज आपण ना इथे मी तुम्हाला फास्ट लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे ना तुम्हाला, त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे फक्त 5 एक्सरसाइज दाखवणार आहे. एकदम तुम्ही आरामशीर करू शकता. अगदीच तुम्हाला आता इथे 5 एक्सरसाइज करायच्या नाहीयेत, तर काय करा, त्याच्यातले तुम्ही 3 एक्सरसाइज केलात ना तरीही चालेल, फक्त दररोज करा प्लीज. मी तुम्हाला का सांगते दररोज करा, बॉडीला सवय होऊ द्या एक्सरसाइजची, बॉडी थोडी हलकी होऊ द्या. जी काही तुमची बॉडी एकदम स्टॉप झाली आहे, कडक झालेली आहे ना, तिला थोडंसं ओपन होऊ द्या. ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला कराल ना त्यावेळेला बघा तुमच्या बॉडीमध्ये हा नक्की रिझल्ट दिसणार आहे. तर आता इथे वेळ वाया घालूया नको, एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. वॉर्मअप करून घ्या 5 मिनिटं आणि त्यानंतरच एक्सरसाइज करा. व्हिडिओ स्टॉप करा आणि थोडा वेळ वॉर्मअप करून घ्या. आता मी तुम्हाला इथे 5 एक्सरसाइज दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिली जी एक्सरसाइज आहे ना, तुम्हाला तुमचं जर लवकर फास्ट वजन कमी करायचं आहे ना तर ही एक्सरसाइज खरंच खूप फायदेशीर आहे. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये ना तुमच्या 2 फुट एवढं गॅप ठेवा आणि तुम्हाला इथे काय करायचंय, 2 फुट एवढा गॅप ठेवला, दोन्ही हात इथे वरती, इथे श्वास घेतला, तोंडावाटे श्वास सोडून दोन्ही पायांच्या इथे अंगठ्याला टच करायचं, पुन्हा वरती 1 2 3, श्वासावरती लक्ष ठेवा, 4 5, दोन्ही हात पूर्ण स्ट्रेच करायचे वरती, 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 and relax. आता इथे तुम्ही 20 काउंट केलं. आता अजून तुम्हाला अजून 2 सेट मारायचे आहेत. आता हा तुम्ही एक सेट मारला, थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा, 10 किंवा 20 सेकंड बॉडी रिलॅक्स करायची आणि त्यानंतर दुसरा सेट मारा. 3 सेट मारायचा. फक्त 4 दिवस हे एक्सरसाइज करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. आणि जसं सांगितलंय तसंच तुम्हाला खाणंपिणं सुद्धा ठेवायचंय, पाणी सर्वात जास्त प्या. आता इथं नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये सेम तेवढंच गॅप ठेवायचे, दोन्ही हात इथे खाली ठेवायचे ठेवा. आता काही लोकांचे हात पूर्ण खाली मॅटला किंवा जमिनीला टच होणार नाही, तर काय करा, एवढे होत आहेत ना चालतील. आणि तुम्हाला इथे बॉडी एकदम सरळ, पाठ सरळ ठेवायची आणि हात फक्त वरती उचलायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 and relax. Relax व्हायचं आहे. असे सेट मारा 20 20 काउंट करून. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, कुठल्याही भिंतीचा सपोर्ट घ्या, दोन्ही हात असे ठेवायचे, गॅप ठेवा पायांमध्ये आणि दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवलात. आता इथे पाय, ही जी एक्सरसाइज आहे ना ती तुमचा खरंच फॅट लॉस होण्यासाठी ना पोटावरचा खूप छान एक्सरसाइज आहे. पायावरती घेऊन यायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जेवढा घेऊन येऊ शकता वरती तेवढा पाय वरती घेऊन यायचं आणि कंटिन्यू करायचं. हळूहळू स्पीड सुद्धा वाढवायचं आहे. याचे सुद्धा फ्रेंड्स 3 सेट मारा. खूप छान एक्सरसाइज आहे ही. तुम्ही सपोर्ट घेतल्यामुळे ना जास्त थकल्यासारखं सुद्धा वाटणार नाही. तोंडाने श्वास सोडत राहा बाहेर अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं, 3 सेट मारा. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये ना आपल्या शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचंय आणि ते दोन्ही हात आहेत ना सरळ असे पकडून ठेवायचे. पाय ना आपल्याला क्रॉस वरती उचलायचंय. ज्यावेळेला तुम्ही पाय क्रॉस वरती उचलणार ना, पूर्ण प्रेशर तुमच्या कमरेपासून पोटापासून जे काही ओटी पोट खाली लटकत असेल ना ते सुद्धा कमी होणार आहे. पाठीमागचा हिप्सवरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. 3 set मारा. बघा फ्रेंड्स, खूप छान एक्सरसाइज आहे ही पण. ह्या ज्या एक्सरसाइज सांगितल्या आहेत ना तेवढा एक्सरसाइज तुम्ही फक्त 8 दिवस रेग्युलर करून बघा. एक्सरसाइज झाल्या की 2-3 मिनिटं प्राणायाम करा, खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल. आता इथे नेक्स्ट शेवटची एक्सरसाइज पाहणार आहोत. या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमच्या पूर्ण शरीराचे ब्लॉकेज ओपन करू शकता. ही एक्सरसाइज खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. तुमचं कितीही वजन वेट असू द्या, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा, दोन्ही हात इथे तुम्हाला श्वास घेत वरती आणि तुमचे ना फक्त तुम्हाला हिल्स वरती उचलायचे. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1 2, पूर्ण हात वरती स्ट्रेच, जेवढे होतात तेवढे स्ट्रेच करा. 3 4 5, श्वासावरती लक्ष ठेवा, श्वास घ्यायचा, श्वास सोडून द्यायचा. श्वासावरती लक्ष ठेवा, हे करणं खूप गरजेचं आहे कारण आपलं असं तुम्हाला पूर्ण 20 काउंट करायचंय आणि ह्याचे अजून तुम्हाला 2 सेट मारायचे. सुरुवातीला थोडे पाय दुखतील, पण हळूहळू प्रॅक्टिस करा अँड रिलॅक्स व्हायचं आहे. आता फ्रेंड्स, मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की तुम्ही हा माझा व्हिडिओ आहे ना, हा कुठून पाहताय, तुम्हाला किती किलो वेट कमी करायचा आहे आणि तुमचं वय काय आहे, तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत, सगळे मला कमेंट्समध्ये सांगा. मी नक्की तुमच्यासाठी, मला फक्त थोडा वेळ द्या, 1-2 दिवसानंतर ना मी व्हिडिओ नक्की घेऊन येते. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.